रक्कम यांनी घोषित केलेली आहे. धन्यवाद.
लौकिक चौगुले नेप्ती वाड्या पार्कला सराव करतो. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल तात्या गोंजाळ यांचा पठ्ठा व पैलवान दादू चौगुले यांचा चिरंजीव आहे. तर सोनी नूर हा हरियाणा येथून आलेला पैलवान आहे. श्रीराम सॉरी संभाजीराजे कुस्ती केंद्र येथे सध्या सरावाला आलेला आहे. पंच म्हणून काम पाहतायत युवा महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णुपंत खोसे, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या जिल्ह्याची ओळख करून दिली असे विष्णुपंत खोसे. लौकिक चौगुलेने कब्जा घेतला आहे पैलवान सोनी नूरचा. चालू असलेल्या कुस्तीनंतर फक्त दोन कुस्त्या शिल्लक आहेत. पैलवान तुषार अरुण नगर विरुद्ध पैलवान साहिल मोर पंजाब व पैलवान एक नंबरची कुस्ती आहे पैलवान मनोज फुले नेप्ती विरुद्ध पैलवान महेश वाघमोडे, त्याच्या जागेवरती दिल्लीचा पैलवान खेळणार आहे. शेवटच्या दोन कुस्त्या चड्डी धरून होणार आहेत असे उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले यांनी अगोदरच घोषित केलेले आहे. तर इथून पुढच्या दोन कुस्त्या या चड्डी धरून होतील. शाबास. कुस्तीचा झालेली नाहीये, पंचाचा निर्णय अंतिम आहे.
परत होईल, परत होईल, फ्रेश होईल. पूर्ण कुस्ती होत्या पूर्ण.
वाजवा.
कुस्त्या जोडण्यासाठी उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले, युवा महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णुपंत खोसे व युवराज पैलवान तुषारचे कुस्ती घ्या तोडून तोपर्यंत अंतरी गरम होईल त्यांचं. यात्रा कमिटीचे मॅनेजर अक्षयजी गुंजाळ, विशालजी फुलशेटे आणि पुढच्या कुस्तीसाठी पंच म्हणून काम पाहतील पैलवान संभाजी टकले देडगाव. आपल्याला विनंती आहे की आपण आखाड्यावर यायचे. चला, तुषार अरुण विरुद्ध साहिल मोर, अक्षय गुंजाळ पाटील, विशाल फुलशेटे या मान्यवरांना विनंती करतो की आपण आतमध्ये यायचे. संभाजीराव एक मिनिट, करण वांडेकर पुकार दिलेल्या मान्यवरांना विनंती की आपण आखाड्यावर यायचे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
मनोज कराळे,
मनोज कराळे या.
आगडगावचे कराळे पहिलवान, बेमट्या पहिलवान म्हणा, काय त्याचं पोपट पहिलवान गेले का? चले
कराळे पैलवान आपल्याला देखील विनंती की आपण आखाड्यावर यायचे. आपल्या हस्ते करण वांडेकर
चल ना अरे, चल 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 जा ना.
जा करण,
कुस्ती लावायची तुला खेळायला नाही लावलं इकडे.
वाजवा वाजवा. यानंतर फक्त एक कुस्ती शिल्लक आहे, एक नंबरची कुस्ती. पहलवान मनोज फुले नेप्ती विरुद्ध दिल्ली वाला पहलवान, नाम क्या? एक नंबर वाले कुश्ती के पहलवान तैयार होके अंदर आइए.
कुस्ती करो पैलवान. यानंतर एक शेवटची कुस्ती होईल. पैलवान मनोज फुले नेपतीचा पैलवान आहे, वाडिया पार्कला सराव करतो. उप महाराष्ट्र केसरी पैलवान अनिल तात्या गुंजाळ यांचा पठ्ठा, त्यांची कुस्ती आहे दिल्लीच्या पैलवानशी. मी वैजू बाभूळगावच्या सर्व लोकप्रतिनिधी तसेच प्रतिष्ठित व्यक्तींना विनंती करतो की सर्वांनी शेवटची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचंय. यात्रा कमिटी, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य सर्वांच्या उपस्थितीत शेवटची कुस्ती लागेल.
चांगदेव पवार कवडगाव यांच्या हस्ते कुस्ती लागल. हा राहू द्या ना, सगळे घ्या ना एकदा.
चांगदेव पवार कवडगाव,
विठ्ठल लांगे,
पैलवान विठ्ठल लांडगे हे लांगे हे देखील पुढची कुस्ती लावण्यासाठी मैदानात येतील.
लांगे लांगे शिराचे मुळे पैलवान.
शिराळचे मुळे पैलवान शेवटची कुस्ती लावण्यासाठी शेवटची कुस्ती लावण्यासाठी
फंड पैलवान
आसाराम फंड वस्ताद, महादेव गोरे पैलवान वस्ताद, सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत शेवटची कुस्ती लावली जाईल. पैलवान अनिल लोणारे, आपण सरपंचांची भेट घ्यायची. पैलवान अनिल लोणारे, कुस्ती करा तुषार, कुस्ती करा साहिल. या कुस्तीचा निकाल लागत नाही, त्यामुळे इथून पुढे ही कुस्ती चड्डी धरून होईल. सर्वांनी नोंद घ्यायची प्रेक्षकांनी. चालू असलेल्या दोन्ही कुस्त्या चड्डी धरून आहेत. पैलवान चड्डी पकड के कुस्ती होंगे अभी. शेवटची कुस्ती लावण्यासाठी बाबुळगावचे पैलवान विशाल घोरपडे हे देखील मैदानात जातील. वैजू बाभूळगाव गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व सदस्य, तसेच सरपंचांची भेट घ्यायची. अनिल लोणारे, आपण सरपंचांची भेट घ्यायची.
अनिल लोणारे इकडे मैदानात या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लौकिक चौगुले विजयी.
आपल्या वैजूगावच्या.